त्र्यंबकेश्वरच्या लेकींचा नाशिक महापालिकेत डंका, मयुरीताई पवार आणि ॲडव्होकेट पूजाताई नवले यांचा शानदार विजय. मी अमिता गावंडे, कबीर न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर शहरासाठी कालचा दिवस अत्यंत अभिमानाचा ठरला आहे. नाशिक महानगरपालिकेच्या रणसंग्रामात त्र्यंबकेश्वरच्या दोन कन्यांनी ऐतिहासिक विजय मिळवत महापालिकेत धडक मारली आहे. मनसेच्या मयुरीताई भुतडा पवार आणि शिवसेनेच्या शिंदे गटाच्या ॲडव्होकेट पूजाताई भोसले नवले यांच्या विजयाने संपूर्ण त्र्यंबक नगरीत आनंदाचे वातावरण आहे. पाहुयात यावर आमचा हा खास रिपोर्ट. नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तेरा ब मधून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवार मयुरीताई भुतडा पवार यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. मयुरीताई या त्र्यंबकेश्वरमधील प्रसिद्ध व्यापारी श्यामशेठ भुतडा यांच्या कन्या तर राजकीय क्षेत्रातील अनुभवी व्यक्तिमत्व कैलास शेठ भुतडा यांच्या पुतणी आहेत. मनसेचे जिल्हाध्यक्ष आणि राज ठाकरे यांचे निष्ठावान सैनिक अंकुश पवार यांच्या त्या पत्नी आहेत. मनसेच्या इंजिनाची गती वाढवत त्यांनी प्रभागात आपला प्रभाव सिद्ध केला असून त्यांच्या विजयाने त्र्यंबकेश्वरमधील मनसे कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. तर दुसरीकडे प्रभाग क्रमांक सोळा क मधून शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार ॲडव्होकेट पूजाताई भोसले नवले यांनी विजयश्री खेचून आणली आहे. त्र्यंबकेश्वरमधील प्रतिष्ठित भोसले घराण्यातील कन्या आणि प्रवीण नवले यांच्या पत्नी असलेल्या ॲडव्होकेट पूजाताई नवले यांनी आपल्या अभ्यासू वृत्तीने आणि जनसंपर्काने मतदारांचे मन जिंकले. महापालिकेत आता त्र्यंबकेश्वरचा बुलंद आवाज घुमणार असल्याचा विश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केला आहे. या दोन्ही महिला नगरसेविका त्र्यंबकेश्वरच्या लेकी असल्याने शहरात जणू दिवाळी साजरी होत आहे. भुतडा, पवार, भोसले आणि नवले या चारही परिवारांवर सध्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्र्यंबकेश्वरच्या या दोन्ही लेकी नाशिकच्या विकास कामात महत्त्वाची भूमिका बजावतील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत. त्र्यंबकेश्वर शहराचे नाव नाशिकमध्ये उंचावणाऱ्या या दोन्ही नवनिर्वाचित नगरसेविकांचे कबीर न्यूज नेटवर्कच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा Kabeer News Network, Trimbakeshwar. धन्यवाद.